जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती ह्यामध्ये महिलांना किंवा सर्वच क्षेत्रामध्ये महिलांना प्राधान्य राहील.
निश्चित.
मलकापूर विधानसभेची आमची अशी परिस्थिती झालेली आहे की माय वाढून देत नाही आणि बाप चोरी करू देत नाही, अशी आमची इथली परिस्थिती झालेली आहे स्थानिकची.
महाविकास आघाडी या राहील आणि एखाद्या वेळेस नाही राहिले तर ते स्थानिक याच्यावर तो निर्णय घेतला जाईल.
प्रत्येकाने एकमेकाला खेचण्याचं काम करू नका. प्रत्येक उमेदवार कसा निवडून येईल याकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं बुलढाणा शहरामध्ये आज खासदार अरविंद सावंत यांची बैठक जी आहे ती पार पडलेली आहे. कार्यकर्त्यांच्या सोबत त्यांची चर्चा झालेली आहे. वेगवेगळ्या विधानसभा वाईज ही चर्चा झालेली आहे. काय नेमकं त्यांना सांगण्यात आलेलं आहे कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, ते आपण त्यांच्याशी बोलूया. तर काय सांगाल, काय सांगितलंय या ठिकाणी खासदार आले होते, त्यांनी काय नेमकं दिशानिर्देश दिलेले आहे?
खासदार अरविंद सावंत साहेब हे जिल्ह्याचा आढावा घ्यायसाठी आले होते, कारण आता ह्या निवडणुका स्थानिक लोकांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती ह्या निवडणुका असल्यामुळे ते आढावा घेण्यासाठी आले होते. तर त्यांनी हेच सांगितलं प्रत्येक कार्यकर्त्याला, ह्या निवडणुका का सर्वसाधारण कार्यकर्त्याची निवडणूक आहे, म्हणून त्यांनी सांगितलं कार्यकर्त्यांना का तुम्ही जोमानं कामाला लागा आणि जिल्हा परिषदवर पंचायत समितीवर भगवा कसा फडकेल हे तुमच्याच हातामध्ये आहे, म्हणून तुम्हाला जोरानं कामाला लागावं लागेल आणि काम करावं लागेल. आणि प्रत्येकाने एकमेकाला खेचण्याचं काम करू नका. प्रत्येक उमेदवार कसा निवडून येईल याकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल, एवढंच मी त्यांना आज सांगेन तुम्हाला.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे सर, कसं या या ठिकाणी आज आढावा बैठक घेण्यात आली, काय नेमकं सांगितलंय आणि कुठल्या कुठल्या निवडणुकीमध्ये कसे कसे उमेदवार असणार आहेत त्या संदर्भात देखील काय चर्चा झालेली आहे का? काय
आज खासदार अरविंदजी साहेब अरविंदजी सावंत साहेब या ठिकाणी आलेत आणि त्यांनी खऱ्या अर्थानं आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्यांचं हे म्हणणं होतं की ह्या निवडणुका ज्या आहेत त्या खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत आणि तळागाळातला कार्यकर्ता स्ट्रॉंग झाल्याशिवाय तो पक्ष स्ट्रॉंग होऊ शकत नाही आणि म्हणून ह्या निवडणुका आमच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या निवडणुका असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या वेगवेगळ्या ट्रिक्स ज्या आहेत, वेगवेगळ्या युक्त्या ज्या आहेत त्या आम्हाला दिल्या की आपण समाजामध्ये कसं केलं पाहिजे, बंधारापर्यंत कसं पोहोचलं पाहिजे, आपण संघटन कसं वाढवलं पाहिजे आणि अगदी अगदी शाखा प्रमुखापर्यंत आपण कसा संपर्क ठेवला पाहिजे, या संदर्भातल्या त्यांनी काही महत्त्वाच्या सूचना आम्हाला केल्या.
सर, एक प्रश्न असा आहे की पुढच्या निवडणुका ह्या महाविकास आघाडी म्हणून सोबत लढल्या जातील का? आणि त्याचबरोबर एक प्रश्न असा आहे की आता मनसे आणि शिवसेना एकत्रित होणार आहे का, काय वाटतं?
याबद्दल आपण आता आपण तर काही सांगू शकत नाही, पण मला असं वाटतं की महाविकास आघाडी या राहील आणि एखाद्या वेळेस नाही राहिले तर ते स्थानिक याच्यावर तो निर्णय घेतला जाईल.
निश्चितच तर शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोन्ही पक्षाचे प्रमुख जे आहे मागील काही दिवसा अगोदरच ते एका मंचकावर आले होते. तेव्हापासून चर्चेला उधाण आलेलं आहे की दोन्ही सोबत येणार आणि पुढच्या निवडणुका सोबत लढणार. भाऊ, काय वाटते तुम्हाला, कसं चित्र पुढे बघायला मिळेल?
निश्चित पक्षश्रेष्ठी दोन्ही पक्षाचे नेते माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब असतील, राजसाहेब असतील, ह्या दोघांचाही जे मनसे सैनिक आहे, शिवसैनिक आहेत, त्यांना विश्वास आहे की जे काही नेते निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही त्यांचं समर्थन करतो किंवा त्यांच्या पाठीमागे आम्ही उभं राहतो. आणि निश्चित दोन्ही नेते खालील तळागाळातील कार्यकर्त्यांसोबत या ठिकाणी त्यांच्या विचाराचा, त्यांच्या मनाचा विचार करून त्या ठिकाणी ते निर्णय घेतील.
महिला प्रतिनिधी देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या होत्या. ताई, काय सांगाल, काय या ठिकाणी दिशानिर्देश देण्यात आले आणि महिलांना यावेळेला संधी मिळणार का मोठ्या प्रमाणात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत काय?
नक्कीच उद्धव साहेब ठाकरे यांच्या जर आपण मार्गदर्शनाखाली जर चाललो आणि प्रत्येक शिवसेनेचं हे कर्तव्यच आहे की प्रत्येक कार्यकर्त्यासाठी ही आता ही निवडणूक आहे स्वराज्य स्वराज्य स्थानिक संस्थांच्या या कार्यकर्त्यांसाठीच आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रत्येक पाऊल ही उचलणार आहोत. आणि त्या त्या दृष्टीने महिलांसाठी खूप साऱ्या ज्या आपण म्हणतो की जागा ह्या साहेब आम्हाला देणारच आहेत आणि त्या संघ त्या अनुषंगाने साहेबांनी निर्देशसुद्धा दिलेले आहेत आणि महिलांसाठी खूप मोठा वाटा आम्हाला शिवसेनेमध्ये मिळत आहे आणि त्यामध्ये आम्ही खरंच जर पाहिलं तर खूप खुश आहोत. कारण की आता एक कोणता कुठलाही पक्ष नाही की म शिवसेना हा एवढा मोठा पक्ष आहे की त्यांनी आम्हाला महिलांना सर्व संधी या दिलेल्या आहेत. तळा बूथ कमिटीपासून तर तुम्ही जिल्हा स जिल्हापर्यंत जिल्हा प्रमुख आहेत त्यासुद्धा आमच्या महिलाच आहेत आणि मी एक तालुका संघटिका म्हणून मी सुद्धा एक महिलाच आहे. त्यामुळं मा बाळ उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ह्या निवडणुका आम्ही लढणार आहोत.
निश्चितच तर महिलांना देखील मोठ्या प्रमाणात जे आहे ते या ठिकाणी संधी मिळालेली आहे आणि बऱ्याचशा आणखी महिला आपल्यासोबत आहेत. तर काय वाटते तुम्हाला यावेळेस बुलढाणा असेल किंवा जिल्ह्यातील ज्या एकंदरीत ज्या निवडणुका आता होऊ घातलेल्या आहेत त्यामध्ये महिलांना किती स्थान मिळणार आहे, काही चर्चा या संदर्भात झालेली आहे का? आज आढावा बैठक घेण्यात आली, काय सांगा?
तशी चर्चा तर झालेली नाही, पण उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या गटामध्ये महिलांना सर्वात प्रथम प्राधान्य मिळते प्र हरवेळेस. तर आता ही जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती ह्यामध्ये महिलांना किंवा सर्वच क्षेत्रामध्ये महिलांना प्राधान्य राहील.
निश्चित निश्चित महिलांना सर्वाधिक या ठिकाणी जे आहे संधी शिवसेनेच्या या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये मिळते असं मत या ठिकाणी व्यक्त केलं जात आहे. युवक आहेत, युवकांना कुठली संधी या पक्षामध्ये आहे, युवकांना कशी संधी या ठिकाणी मिळणार ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्याबद्दल काय सांगाल?
आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या आढावा बैठकीसाठी निष्ठावंत खासदार माननीय अरविंदजी सावंत साहेब या ठिकाणी आले होते. अरविंद सावंत साहेबांनी अनेक अशा वेगवेगळ्या या बैठकीच्या माध्यमातून अनेक आढावा, अनेक छोट्या मोठ्या गोष्टी कार्यकर्त्याच्या बाबतीत असो किंवा कसं आपल्याला जनतेपर्यंत जाऊन जनतेचे प्रश्न कसे सोडवायचे आणि त्या प्रश्नाचा सोडवण्यासाठी कार्यकर्ता किती सक्षम असावा आणि शिवसैनिक हा तळागाळापर्यंत जाऊन जनतेचे कसे कामं करू शकतो आणि त्या माध्यमातून आपण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकात भगवा या ठिकाणी रोवल्याशिवाय, या स्थानिक स्वराज्य संस्थात भगवा फडकवल्याशिवाय शांत बसणार नाही, ही शपथ आज इथून घेतलेली आहे. आणि या माध्यमातून आता शिवसैनिक या ठिकाणी तयार झाला आहे. शिवसेनेच्या शिवसेनेच्या शिवसैनिकात अत्यंत निष्ठा आणि अत्यंत ताकद निर्माण झालेली आहे. या ऊर्जावान शिवसैनिक या काळात त्या ठिकाणी इतिहास करून दाखवेल. आणि आमची मा आढावा मागच्या एका वाचनात आलं होतं की युवा सेना या ठिकाणी वीस ते वीस टक्के जागेंसाठी राख आग्रही आहे आणि युवा युवकांना मान्य आदित्य साहेब ठाकरे शिवसेना नेते, युवा सेना अध्यक्ष संधी देतील ही माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला असं वाटते.
निश्चित मोठा विश्वास जो आहे युवकांमध्ये या ठिकाणी बघायला मिळतोय, कारण आदित्य ठाकरे जे आहेत ते युवा सेना प्रमुख आहेत आणि त्यांच्या माध्यमातून युवकांना ती वीस टक्के जागा मिळतील असं त्यांचा विश्वास आहे. वेगवेगळ्या तालुक्यातून विधानसभेतून जे सैनिक आहेत ते आले होते, मलकापूरमधून आलेले आहेत. सर, काय नेमकं या ठिकाणून दिशानिर्देश देण्यात आले, काय सांगितलेलं आहे?
मी दीपक चांभारे पाटील, मलकापूर तालुका प्रमुख आहे शिवसेनेचा. आणि मलकापूर विधानसभेची आमची अशी परिस्थिती झालेली आहे की माय वाढून देत नाही आणि बाप चोरी करू देत नाही, अशी आमची इथली परिस्थिती झालेली आहे स्थानिकची. कारण की आजपर्यंत मलकापूर जी विधानसभा आहे ही विधानसभा आमची रावेरमध्ये येते, त्यामुळे जे मेन झालेलं आहे आजपर्यंत आम्ही तुतारीसाठी मतदान मागितलं खासदारकीला, श्रीराम पाटील हे उमेदवार होते तुतारीचे. त्यानंतर आम्ही आमदारकीला आमचे राजूभाऊ काँग्रेसचे उमेदवार होते, त्यांच्यासाठी पंजासाठी मतदान मागितलेलं. आजपर्यंत मशालसाठी आम्ही मलकापूर विधानसभेमध्ये कुठ कधीच मतदान मागितलं गेलेलं नाही आहे. त्यामुळे महाविकास आघाडी आपलं मन मोठं करून उदार ठेवून आम्हाला चांगली संधी देणार अशी आम्ही आशा बाळ बाळगतो. आणि तसे नाही झाल्यास आम्ही एक श्रीकृष्णाचा जो प्रसंग आहे हा आम्ही भाईंना सांगितलेला आहे की वर्षों तक वन में घूम घूम बांधा विघ्नों को चूम चूम, सहे धूप घाम पानी पत्थर, पांडव आए कुछ और निखर, सौभाग्य न सब दिन सोता है देखे आगे क्या होता है, मैत्री की राह बताने को सबको सुमार्ग पर लाने को हस्ती भगवान हस्तिनापुर आए, पांडवों का संदेशा लाए, दो न्याय दो न्याय अगर तो आधा दो, अगर इसमें भी यदि बाधा हो तो दे दो केवल पाँच ग्राम, रखो अपनी धरती तमाम, हम वही खुशी से खाएंगे, परिजन पर हसी ना उठाएंगे. असंच आम्ही महाविकास आघाडीला हा एक चेतावणी म्हणून प्रभू श्रीकृष्णाने जी महाविकास जी महाभारतामध्ये सांगितली होती ती आम्ही रामदास रामधारी सिंगजी दिनकरजी ज्यांनी हे लेख लिहिलेला आहे ही आम्ही भाईंना सांगितलेलं आहे. आणि त्या दिशेने जर तसे नाही झाल्यास आम्ही पुढचा पवित्रा आम्ही पूर्ण शिवसेना स्टाईलने आम्ही जे करू असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
निश्चित निश्चितच या ठिकाणी जे आहे आज खासदार अरविंद सावंत यांचा दौरा होता आणि त्यांनी आज आढावा बैठक जी आहे ती पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची घेतली आणि सर्वच विधानसभा वाईज या ठिकाणी जे आहे आढावा बैठक घेण्यात आली. तेथील कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून स्थानिक स्वराज्य संस्था यावर भगवा कसा फडकेल या दिशेनं दिशानिर्देश दिले असल्याचं या ठिकाणी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सांगितलं आहे. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.